मित्रांनो पहा, आम्ही आज आमच्यासोबत आहे आबी. आणि आबी म्हणजे आमची सगळी गँग आहे मुंबईची. तर वनवा गँग नसली म्हणून काय झालं, मुंबईची गँग आहे आज. आणि आम्ही एक स्टेकेशन म्हणजे ट्रिप ठरवली आहे, ती आपण Pawna Lakeची असणार आहे. तर पहिलं आपलं हे ठिकाण आहे गगनगिरी महाराज मठ खोपोली. आपलं सेकंड प्लेस असणार आहे एकविरा माता टेम्पल. आणि त्याच्यानंतर आपलं तिसरं ठिकाण असणार आहे की ते Pawna Lake असणार आहे. तिथं आपलं एक दिवसाचं स्टेकेशन म्हणजे एक दिवस आपण इथे राहायचं आहे टेंटमध्ये. तर आबी आहे आपल्यासोबत. आबी हाय कर.
हाय.
तर आपण आलो आहोत कार्ला डोंगरावरती. तर आपल्यासोबत आपली सगळी गँग आहे, पहा मागे. तर आज आपण पहिल्यांदा खोपोलीत गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये दर्शन घेतलं. परत आता आपण आलोय कार्ला डोंगरावरती दर्शनासाठी. तर आपल्यासोबत आहे पिया. पिया हाय कर.
Hi guys.
तर आपण चला मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. गाईज, मंदिराला जाणारा रस्ता खूपच अवघड आहे आणि चालता चालता सगळे जमलेत. तर मागे मागे तुम्ही बघू शकता, सगळे म्हणतात बसूया का, पण आपल्याला बसून चालायचं नाही, आपल्याला आजच जायचंय. तर तर पाय गळ्यात घेऊन का होईना आपल्याला चालावं लागेल.
दमलेलो नाही.
नितीन खूप दमलेला आहे आणि नितीन शपथ पडला असतो.
दमलेलो नाही.
गाईज हे बघा, हे काय घेऊन आले, खेळण्यातलं फॅन. गाईज बाकीचे वरती गेलेत, मी आणि पिया राहिलोय खालती. आणि पियाने पहा काय आणले, काय आणलेस ते फॅन, खुटखुटवाला फॅन. दाखव बरं मला, दाखव ना. हे बघा गाईज, असा खुटखुटवाला फॅन आणलाय. बाळांचं आहे का काय, बाळांचं चोरलं ना.
I think Chinu मनूच आहे, ही घेऊन आले. फायनली सो गाईज, अथक परिश्रमाने आपण चालत चालत शेवटी मंदिरापर्यंत पोहोचलेलोच आहे. तर तुम्हाला समोर दाखवतो मंदिरचा मंदिराचा व्ह्यू कसा आहे. आणि पहा मंदिर किती सुंदर आहे, छान आहे. आणि ते लेण्यासुद्धा आहेत, त्याही सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. हे पहा मंदिर समोर, हे मंदिर आहे. हे पहा समोर मंदिर. आणि इथलं प्रवेशद्वार आहे ना, ते म्हणतात की एक पूर्ण अखंड दगडामध्ये कोरलेलं आहे. आणि इथे पहा या लेण्या, या लेण्या तुम्ही पाहू शकता. या कारला कारलाच्या लेण्या आहेत. पण पाहूया आपण जातोय का नाही त्या लेण्यामध्ये, कारण की त्या लेण्यामध्ये जायसाठी आपल्याला एंट्री पास असणार आहे आणि तेवढे आपल्याकडे पैसे नाहीत. त्यामुळे आपण मंदिरात दर्शन घेऊन वापसी करू, पण बघू. जस्ट घेतलं एकविरा देवीचं दर्शन घेतलेलं आहे. तर पुराणात दंतकथामध्ये असं आहे की जेव्हा पांड पांडव अज्ञातवासात होते, म्हणजे अज्ञातवास, तेव्हा त्यांना अज्ञातवास म्हणजे त्यांना पूर्ण असं सगळ्यांपासून ओळख लपवून घालवायचे होते. तेव्हा एकविराई देवी प्रत्यक्ष त्यांच्या समोरात आली आणि तिने त्यांना दर्शन देऊन सांगितलं की मी तुम्हाला मदत करेन, पण त्या देवीची एक अट होती की देवीचं मंदिर एका रात्रीत बांधायचं होतं. आणि मा ती अट मान्य करून पांडवांनी ते मंदिर एका रात्रीत एका दगडात बांधलं. तेव्हा जो देवीने प्रसन्न होऊन त्यांना वरदान दिलं की या अज्ञातवासात त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही. आणि तसंच झालं, अज्ञातवास पूर्ण होणी होईपर्यंत पांडवांना कोणीच ओळखलं नाही. सो अशा अशी एक दंतकथा आहे या मंदिराबद्दल. तर चला, यांचं फोटो सेशन झालेलं आहे. <laughs> बाय, सॉरी. तर चल, तर गाईज इथे खाली उतरताना इथे पहा दुकानं वगैरे आहेत खूप. तर इथे तुम्ही प्रसाद घेऊ शकता. आणि इथे बघा ह्या दादाकडून तुम्ही पेढे घेऊ शकता, कॅप्स घेऊ शकता. हे पहा इथे, इथून. ए चला उठा. <laughs> गाईज, जस्ट आम्ही पोहोचलो आहे इथे कॅम्पिंगला, Pawna lake Campingला. तर इथे पाहू शकता, इथे आम्ही स्टेकेशन केलेलं आहे. आणि हे पहा आमचे टेंट, एक दोन तीन चार पाच आणि सहा. आणि हे जे सहा टेंट आहेत ते आमच्यासाठी आहेत, तो लास्टचा मला माहीत नाही कुणासाठी आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही हा लेकचा व्ह्यू किती सुंदर असा आहे, छान असा लेकचा व्ह्यू आहे. आणि इथेच आमचे टेंट्स आहेत, त्यामुळे आम्हाला इथून टेंटमधून इथला खिडकीमधून आम्हाला हा व्ह्यू सुंदर असा व्ह्यू दिसू शकतो. सो हे पहा, सुंदर मस्त असं वारं सुटलं आहे. सो तुम्ही पहा हा व्ह्यू कसा आहे. तर गाईज, पोहणं म्हणजे आनंद आणि आपण आता पोहायला जा जात आहोत इथे लेकमध्ये. तर तुम्ही पाहू शकता मागचं तुम्हाला व्ह्यू म्हणजे लेक मी दाखवलंच आहे. तर आम्ही आता पोहायला चाललोय. हे बघा, घेतलंय, कपडे घेतलेत आणि रुमाल सुद्धा घेतलाय. तर आम्ही आता पोहायला चाललोय. सो माझ्या आमच्या माझ्यासोबत आहे नितीन आहे, अभि आहे, अभि हायकर आणि सुशांत सुद्धा आहे. तर नितीन तर नितीन आपण कुठं चाललोय?
पोवायला चाललोय. पोवायला.
हां बरं चालतंय.
चला, पोवायला कुठे जाणार आहे ते दाखव ना.
पोहायला जायला पोहायला जाणार आहे ते दाखवलं ऑलरेडी, तरी पण मी दाखवतोच तुम्हाला. चला, हे पहा कसलं भारी पाणी आहे.
आणि आबीला.
तर आणि ह्या पहा लाटा. हा आणि ह्यात आम्ही पोहणार आहे. नितीन. तर गाईज, आत्ताच पोहून झालेला आहे आणि एकदम असं फ्रेश वाटतंय, खूपच असं छान वाटतंय. तर चला आता आपण नाश्ता काय असणार आहे, इव्हनिंग स्नॅक्स असणार आहेत, ते आपण खाऊया. हे पहा गाईज, आपल्याला नितीन आणि सुशांत काय दाखवत आहे. आताच पोहून झालंय. हे पहा पोहायचे कपडे. तर चला इव्हनिंग स्नॅक्ससाठी. गाईज, तुम्ही चालत असताना हे पाहू शकता, इथे अशा बाटल्या फोडलेल्या आहेत. तर अनवाणी आहे मी पण, शूज घातलेला आहे त्यामुळं होता, त्यामुळं आता पोहताना काय अनवाणीच गेलेलो. तर तुम्ही काळजी घेऊन सावधगिरीने पाय ठेवून चाललं पाहिजे, नाहीतर तुमच्या पायाला इजा होऊ शकते. सो आपण पोहोचलेलो आहोत. सो पहा इथून इथे काय सुंदर नजारा पडलेला आहे. आता सनसेट पण खूप छान दिसत आहे. हे पहा, I love Pavana symbol पण किती छान दिसत आहे. सो हा पूर्ण व्ह्यू पहाच.
तर हे पहा गाईज, इव्हिनिंग स्नॅक्समध्ये आम्हाला काय दिलंय.
चहा पित्या.
इव्हिनिंग स्नॅक्समध्ये दिलंय चहा दिलाय आणि आहे मिसळ पाव आहे त्यात.
जा की घेऊन ये जा मग.
तर मिसळ पावमध्ये I think त्यांच्याकडून फरसाण टाकायचं राहिलंय.
जरा आण.
हा मटकी पाव वाटतोय समथिंग आणि पाव आहे. चिअर्स. सो गाईज, आपल्याला इथे ॲक्टिव्हिटी समथिंग प्रोव्हाइड केलेले आहेत, क्रिकेट प्रोव्हाइड केलेलं खेळण्यासाठी आणि बॅडमिंटनसुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे. हे स हे पहा, आम्ही खेळतोय मागे, तर तुम्हाला दाखवतो. चला खेळतोय. आमची आमची पहिली इनिंग आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर आपली पहिली इनिंग आहे आणि बावीस रन्स झालेले आहेत. सो खूप छान ॲक्टिव्हिटी आहे. ते क्रिकेट खेळायलासुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे आपल्याला. आणि हा बघा फोर, म्हणजे आम्ही फो फोर मारतोय. सिक्स बाहेर मारला की आउट आहे. इथे खूप बाहेर जाऊ शकतो, कोणाला लागू शकतो, त्यामुळे हे बॉक्स टाईप क्रिकेट खेळतो आपण आणि फक्त फोर आणि रन्स तेवढं आपण फक्त काउंट करतो. सो हे पहा, इथून बघा, इथून पण खूप छान असा सुंदर व्ह्यू दिसतोय. सो
दुकान आहे ना त्यात आहे पण. अरे खाली खाली. हे कमी दिसते जरा बरं का.
गाईज, हा पहा संध्याकाळचा व्ह्यू. इथून टेंटचा व्ह्यू कसा दिसतोय. इथे सगळीकडे खूप म्हणजे वेगवेगळे रिसॉर्ट्स आहेत, टेंट्स आहेत आणि ते सगळे पहा, आमची गँग जेवायला बसतीये. आणि हे पहा जेवण आहे. तर नॉनव्हेजही आहेत आणि व्हेजही आहेत. तर सगळे पंगत घालून बसत आहेत. तर मराठी पद्धतीने बसायचं आहे पंगत घालून. तर इकडे पहा किती छान असे सुंदर सगळे बसलेले आहेत. आणि हे पहा I love Pavana. तर इथे आणि इकडे Pawna lake आहे. सो ही आपलं टेंट आहे. हे हे दिसते ना, हे हे वाला आपलं टेंट आहे. तर आजचं स्टेकेशन इथं असणार आहे. आणि इथून असलं सुंदर वारं सुटतंय ना, तर त्या वाऱ्याचा आस्वाद, आस्वाद मीन्स आस्वाद नाही, पण असा फील येतोय एक खूप छान असा. आणि हे पहा इथला व्ह्यू. भाई मुझे भी.
ये ऐसा क्यों लग रहा है?
देख ना.
का चांगलं तर दिसतंय ते चांगले ना.
वेगळी का लागते? हा का?
अरे पॅकेट मोठा आहे, आतमध्ये माल छोटा आहे.
अच्छा. अच्छा, मला वाटलं मला वाटलं हे पॅकेट समथिंग पॅकेट एवढंच असेल.
बाकी कुछ नाही.
कॅन्डी खाणार आहे?
गाईज पहा, आम्ही खातोय कुल्फी.
त्यांना हे झालंय.
काय झालं?
काय? सो गाईज, आपण हा व्ह्यू एन्जॉय करूया रात्रीचा. हे इथे खूप छान असे सुंदर लाइटिंग्स आहेत आणि आता आपल्या हातात आहे ही कुल्फी आहे. तुम्हाला चार्जरमुळे दिसते का नाही, ही कुल्फी आहे. तर कुल्फीचा आनंद घेत आपण खाऊया. चला बाय. तर गाईज, आजचा सेकंड डे आहे आणि आपण चाललो आहे, म्हणजे पवनावरून निघालो आहे आणि आता आपण महडला चाललो आहे गणपतीचं दर्शन घ्यायला. तर आपण आता ऑन the way आहोत आणि चला आता आपण निघूया. तर गाईज, आपण पोहोचलेलो आहोत एवढा अतिक अथक परिश्रमातून, म्हणजे गाडी चालवून जिथून Pavnalake पासून इथे महडला आपण पोहोचलेलो आहोत. आणि तुम्हाला मागे दिसतच असेल हे महडचं गणपती मंदिर आहे. तर तुम्हाला मी बाहेरूनच व्ह्यू दाखवेन. हे पहा, हा हे गणपती गणपती मंदिर आहे इथे आणि मी तुम्हाला बाहेरूनच व्ह्यू दाखवेन कारण की आतमध्ये मोबाईल अलाउड नसेल कदाचित. तर मी तुम्हाला बाहेरून व्ह्यू दाखवतो गण- मंदिराचा. इथून आत एंट्री असणार आहे आणि इथे आपल्याला शूज काढावे लागणार आहेत. तर इथे आपण शूज काढून ठेवू आणि मंदिरातून दर्शन घेऊन येऊ. So that's all about today guys. तर आजचा आपला Vlog हा इथेच संपतोय आणि अ, असेच नवीन नवीन Vlog पाहण्यासाठी तुम्ही लाईक, शेअर आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तर आजच्या आपल्या सगळ्या गँगला बाय बाय करून आपण पोहोचलेलो आहोत कोपरखैराणीमध्ये. तर आज आप आपल्यासोबत कोण कोण होतं, आपल्या गँगमध्ये कोण कोण होतं ते तुम्हाला मी अ, दाखवतो. आणि प्रणव बाय, संदेश बाय, रोहन बाय, अभि बाय कर, पिया इकडे ही अ, सावलीला येऊन थांबले, पिया बाय कर, पूजा बाय कर, ही बघा स्नेहाला इथं बाय कर, नितीन.